मनोज जरांगे यांनी सरकारला पुन्हा एकदा अल्टिमेट दिला आहे. उपोषण म्हणजे सरकारला ही शेवटची संधी आहे. त्यांनी तातडीने दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात, असे मनोज जरांगे पाटील हे म्हणाले आहेत. मागण्या मान्य न झाल्यास सरकारला कठीण जाणार असल्याचा इशाराही त्यांनी सरकारला दिलेला आहे. आजपासून मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत. याआधी त्यांनी सरकारला हा इशारा दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले आहेत तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ.
ही आजपासून आमरण उपोषण सुरू आहे. आम्हाला बाकीच्या विषयात आजपासून बोलायचं नाही, हे सरकारला मी जाहीरपणानं मुख्यमंत्र्यांना आणि विशेष करून जे राज्य चालवते ते फडणवीस साहेब त्यांना सांगतो, मला आणि माझ्या समाजाला राजकारण करायचं नाही, पुन्हा बोंबलत बसायचं नाही. तुमचे ते माकडं मुकडं उठत मध्ये, त्यासाठी आजपासून आम्हाला राजकीय विषयावरती कोणत्या विषयावर बोलायचं नाही. माझं आणि माझ्या समाजाचं ध्येय मराठा आरक्षण, ते आम्हाला द्या. जर तुम्ही त्याची अंमलबजावणी केली नाही तर पुढं आमच्या नावाने बोंबलायचं नाही. ही तुम्हाला संधी आहे. जो देईल त्याचा फायदा समाज करत असतो. तुम्ही नाही दिलं तर पुढचं मी आज बोलत नाही, कारण मला आता फक्त आरक्षणासाठी आमरण उपोषण करून तुम्हाला एक संधी द्यायची.